Hello everyone, welcome to OO Academy. पहा, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की ठाणे महानगरपालिकेची सतराशे त्र्याहत्तर पदांसाठी वेकन्सी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे, ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितली पण असेल. तर आता बऱ्याच स्टुडंट्सचे असे प्रश्न आहेत की ANM साठी मॅम काय क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी क्रायटेरिया काय आहे आणि किती पदं म्हणजे कोणत्या कास्टसाठी किती पदं वगैरे आहेत, ते सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, ठाणे महानगरपालिका यामध्ये ज्या काही डिफरंट वेकन्सी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये A N M, J N M, staff nurse, pharmacist या सगळ्या डिफरंट वेकन्सी आहेत. त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे जर काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. आता आपण डिटेलमध्ये बघणार आहोत की कोणत्या कास्ट वाईज किती वेकन्सी आहेत, ANM साठी तुम्हाला कोणता क्रायटेरिया लागणार आहे, तुमचं क्वालिफिकेशन काय असणं गरजेचं आहे, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. तर बघा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ANM आणि जीएनएम दोन्हीसाठी ठाणे महानगरपालिकेमध्ये वेकन्सीज ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या आहेत आणि तुमची फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ती पण सुरू झालेली आहे. तर आज म्हणजे बारा ऑगस्ट पासून ही फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू आहे आणि दोन सप्टेंबर पर्यंत तुम्हाला फॉर्म फिलअप करता येणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की तुम्ही लवकरात लवकर फॉर्म फिलअप करून घ्या, कारण शेवटी शेवटी सर्व्हर वगैरे डाऊन होतात आणि तुमची फॉर्म फिलिंग प्रॉपर होऊ शकत नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर जे तुमचे डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड आहेत ते प्रिपेअर करा आणि फॉर्म जे आहे तुम्ही फिलअप करून घ्यायचे आहे. तुम्हाला सांगितले की फॉर्म फिलिंग जे आहे सुरू झालेलं आहे, बारा ऑगस्ट पासून दोन सप्टेंबर पर्यंत फॉर्म फिलअप करू शकणार आहात. तर आता आपण बघूयात की ANM या पदासाठी प्रसविका गट क याच्यासाठी वेतन श्रेणी एक्झॅक्टली किती आहे. एकशे सतरा पदांसाठी ही वेकन्सी जी आहे ती आलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला वेतन श्रेणी जी आहे एकोणीस हजार नऊशे एस एस सिक्स याच्या अकॉर्डिंगली एकोणीस हजार नऊशे to sixty three thousand two hundred म्हणजे त्रेसष्ट हजार दोनशे एवढी वेतन श्रेणी जी आहे ती असणार आहे. त्यामध्ये पाहूयात आपण की पदसंख्या जी आहे एकूण एकशे सतरा एवढी पदसंख्या आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जातीच्या तेवीस जागा ज्या आहेत त्या पर्टिक्युलरली रिक्त आहेत. त्यानंतर आहे विजा त्यांच्या चार जागा आहेत. तसेच ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी बारा जागा ज्या आहेत त्या रिझर्व्ह आहेत. इतर मागास वर्गासाठी तीस जागा रिझर्व्ह आहेत. अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी सत्तावीस जागा रिझर्व्ह आहेत. तसेच एन टी बी यांची एक जागा आहे, एन टी सी यांच्या तीन जागा आहेत आणि एन टी डी यांच्या तीन जागा आहेत.
तसेच एकूण एकशे सतरा ज्या आहेत त्या जागा आहेत, त्यामध्ये माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त प्रकल्पग्रस्त, महिला, अंशकालीन खेळाडू यांच्यासाठी जागा ज्या आहेत त्या राखीव आहेत. मला वाटतं सर्वांना समजलं आहे की आरक्षण कोणत्या कॅटेगरीसाठी आहे आणि किती टोटल वेकन्सी आहेत. टोटल एकशे सतरा वेकन्सी आहेत. ओपन कॅटेगरीच्या त्याच्यामध्ये सत्तावीस आहेत, ईडब्ल्यू एसच्या बारा आहेत आणि इतर मागासवर्गाच्या तीस आहेत. तसेच अनुसूचित जातीच्या तेवीस आहेत, एन टी बी, सी आणि डी च्या पण वेकन्सी आहेत. विमुक्त जातींच्या पण चार वेकन्सीज ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. तर टोटल अशा एकशे सतरा वेकन्सी आहेत. त्याच्यानंतर लक्षात घ्या, सर्वांचा तुमचा महत्वाचा प्रश्न असा असतो की कोण फॉर्म फिलअप करू शकणार आहे? मॅम सांगा, आमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे फॉर्म फिलअप करायचं असेल तर काय लागणार आहे? तर पहा, याच्यामध्ये आपण बघूया की अर्हता आणि पात्रता काय आहे. तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण म्हणजे S S C ANM चा फॉर्म फिलअप करण्यासाठी तुमची जी दहावीची परीक्षा आहे ती तुम्ही उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. हा पहिला क्रायटेरिया आहे, म्हणजे एस एस सी एक्झाम जी आहे ती क्लिअर असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरा क्रायटेरिया बघा, शासन मान्यताप्राप्त संस्थेचा ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ हा अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण केलेला असला पाहिजे. म्हणजे शासन मान्य संस्थेमधून एएनएम चा जो कोर्स आहे तो तुमचा पूर्ण असला पाहिजे. त्यानंतर आहे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी. जर तुम्ही एएनएम चा कोर्स जर पूर्ण केलाय तर त्याच्यानंतर तुमच्याकडे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल यांची नोंदणी जी आहे ती आवश्यक आहे. आणि त्यानंतरचा क्रायटेरिया असा आहे की शासकीय, निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी वैद्यकीय रुग्णालय, तर शासकीय असेल, निमशासकीय असेल किंवा खाजगी वैद्यकीय रुग्णालयातील कामाचा तीन वर्षांचा कमी किमान अनुभव जो आहे तो तुमच्यासाठी असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे हा तीन वर्षांचा अनुभव असेल तर तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहात. आणि त्याच सोबत तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. बघा, दहावीमध्ये आपण सर्वांनी मराठी हा सब्जेक्ट घेतलेला असतो, त्याच्यामुळे इथे मराठी भाषेचं ज्ञान असण्याचा प्रूफ ते त्या सर्टिफिकेटवरती असणार आहे. ठीक आहे, तर लक्षात येते सर्वांना कोणते स्टुडंट्स फॉर्म फिलअप करू शकणार आहेत. एक तर तुमची दहावी कंप्लीट असणं गरजेचं आहे, म्हणजे माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे एस एस सी. त्यानंतर शासनमान्य संस्थेचा तुमचा एएनएम चा कोर्स कंप्लीट असणं गरजेचं आहे. तुमची नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे. तसेच शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी रुग्णालयामधला तीन वर्षांचा अनुभव कमीत कमी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान जे आहे ते तुम्हाला असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की तुमचे तुमचा एज्युकेशनल क्रायटेरिया काय असेल तर तुम्ही फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहात. बघा, एएनएम या पदासाठी फार चांगली वेकन्सी जी आहे ती आलेली आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये. तुमची जी वेतन श्रेणी आहे ती पण एस सिक्सच्या अकॉर्डिंगली एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढी आलेली आहे. तर वेतन श्रेणी पण चांगली आहे, पोस्ट पण म्हणजे वेकन्सी पण वेकन्सीचं प्रमाण पण चांगलं आहे, फॉर्म फिलिंग पण सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंटसाठी फार चांगली अपॉर्च्युनिटी आहे. आणि तसेच जर तुम्हाला तुमच्या स्टडीमध्ये कुठे गायडन्सची कमी वाटत असेल तर तुम्ही डेफिनेटली बॅचेस ज्या आहेत त्या जॉईन करू शकणार आहात. आता या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की तुमचा एज्युकेशनल क्रायटेरिया काय असेल तर तुम्ही फॉर्म फिलअप करू शकताय. तसेच कॅटेगरी वाईज किती वॅकन्सीज ज्या आलेल्या आहेत या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन.
नेक्स्ट व्हिडिओजमध्ये आपण बघणार आहोत की A N M, J N M, pharmacist यांच्यासाठी टेक्निकल, नॉन टेक्निकल सिलेबस कोणता डिक्लेअर केलेला आहे ठाणे महानगरपालिकेने, या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. त्या त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये एएनएम आणि जेएनएम याच्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये पण तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस कव्हर केला जातो आणि E book test series provide केले जात आहेत. सध्या पंधरा ऑगस्ट आणि रक्षाबंधन निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. अडीच हजार मध्ये तुम्ही कोणती पण बॅच जी आहे ती जॉईन करू शकता आणि व्हॅलिडिटी त्याची वन इयर एवढी असणार आहे. तर लक्षात घ्या, या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला गायडन्सची कमी वाटत आहे म्हणून जर तुम्हाला क्लास जॉईन करायचे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पोहोचवले जातात, त्याच्यासाठी चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.